ब्यान्नो किलो सीवर प्रथमेश माने सातारा रेड कास्टूम प्रसाद दंडे अहमदनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम ओम मोहन माने प्रेम पाटील कल्याण निरंजन गोजे। शिंदे पुणे ब्लू कास्टूम साठ किलो ब्याण्णव किलो च्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचे चार लोक पांडू जुंद्रे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध ऋषिकेश गोरले ब्लू कॉस्ट्यूम एकाहत्तर किलो आयोजक हे फॅन बंद करा फॅन पुढच्या कुस्ती बी आणि सी मध्ये फॅन बंद करा गणेश कांबळे सोलापूर फॅन बंद करा फॅन अरे डोळे तयार चंदी वाजा लागली ब्याण्णव किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचे प्रथमेश माने सातारा रेड कॉस्ट्यूम प्रसाद दंडे अहमदनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम प्रेम पाटील कल्याण रेड कास्टूम निरंजन शिंदे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम राजवर्धन पाटील कोल्हापूर रेड कास्टूम विश्वजित पाटील सांगली ब्ल्यू कॉस्ट्यूम शिवाजी मेंढे सोलापूर रेड कास्टूम किरण झरे बीड ब्लू कास्टूम ब्याण्णव किलो गणेश कांबळे चला सोलापूर रेड कस्टम मध्ये ओम सोला